हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी ना इथे फोनमध्ये एक व्हिडिओ बघत होते, तर त्याच्यामध्ये दाखवत होतात की हळदी कुंकासाठी आपण घरच्या घरी कसा व्हिडिओ मेकअप करू शकतो. तर मी तिच्यातलं थोडं थोडं बघून एक एक व्हिडिओ शूट करत होते. तर तुम्हाला दाखवते मी. सर्वात आधी तिथं लागत होतं आपल्याला प्रायमर आणि आपलं जे असतं ना बॉ बॉडी लोशन होतं ते. तर मी इथे सगळ्यात आधी त्यांनी दाखवलं होतं की बॉडी लोशन आधी चेहऱ्याला लावून घ्यायचं चांगल्या प्रकारे. तर तुम्ही इथं बघू शकता, मी जे काही निव्याचं बॉडी लोशन आणलं होतं तर मी ते लावत आहे. तुम्ही कोणतं लावता ते पण सांगा. आता म्हणतात की मेकअप करायच्या आधी सर्वात आधी चेहऱ्याला मॉइश्चरायझर करायचं. तर तुम्ही बघू शकता, कोणतंही तुम्ही बॉडी लोशन घेऊ शकता आणि कंपल्सरी सर्वांनी मेकअपच्या आधी बॉडी लोशन आवर्जून लावलं पाहिजे, ज्यां जेणेकरून जो काही मेकअप आहे तो आपल्या चेहऱ्यामध्ये जाऊन त्यांनी पिंपल्स वगैरे किंवा खिळा वगैरे जमत नाही, मुरूम वगैरे होतात ना, ते येत नाही. तर मी एका जणाचा व्हिडिओ बघत होते, तर मी पण म्हटलं चला बघू खरंच आपल्यासाठी उपयुक्त आहे का. मी तर काही जास्त मेकअप करत नाही, पण माझ्या चेहऱ्यावर नाही पि पिंपलचा मला खूप प्र प्रॉब्लेम आहे. तर मी आता जे मॉइश्चरायझर घेतलं होतं ते चांगल्या प्रकारे लावून घेतलेलं आहे पूर्ण चेहऱ्याला. आता मी इथं लावत आहे प्रायमर. तुम्ही बघू शकता मी घेतलेलं आहे आता प्रायमर. मी हे मीशोवरून ऑनलाईन मागवलेलं आहे. पूर्ण एका मेकअप किटमध्येच होतं, फाउंडेशन, प्रायमर, कन्सिलर, लिपस्टिक असं भरपूर काही काही सामान होतं. तर म्हटलं चला आता आपलं जो जे काही सामान आहे त्या सामानपासून जर काही मेकअप होत असेल आपल्याला तर बघू म्हटलं. तर मी आता एक व्हिडिओ आला होता पुढे, तर त्याच्यामध्ये जे जे साहित्य सांगितलं होतं ते ते मी आधी पाहून ठेवलं जवळ आणि मग म्हटलं चला करू सुरुवात. तर थोडं थोडं स्टेप बाय स्टेप बघत होते आणि तसे मी फॉलो करत होते. तर सर्वात आधी मी मॉइश्चरायझर छान प्रकारे लावून घेतलं. त्याच्यानंतर आता मी लावत आहे प्रायमर. तुम्ही बघितलं ते पाण्यासारखं असतं, आपलं कोरफड असतं का तसंच असतं ते, पण कोरफड ते वेगळं आणि हे प्रा प्रायमर वेगळं. ओके, तर सगळ्यात आधी तुम्ही पण चांगल्या प्रकारे समजून घ्या की प्रायमर म्हणजे काय आणि कोरफडचं जेल म्हणजे काय. ओके, मला म्हणजे मी जेवढं त्या व्हिडिओमध्ये दाखवले त्या त्या प्रकारे मी तसा मेकअप करायचा प्रयत्न करते. तुम्ही बघू शकता. आणि प्रा प्रायमरने कसं चेहऱ्यावरती मेकअप पूर्ण पॅक बसतो, म्हणजे हालत डोलत नाही म्हणे. त्या त्याच्यामुळे मग मी तसं करत आहे. तुम्ही पण स्टेप बाय स्टेप नक्की बघा आणि संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तर चला आता आपल्याला लावायचं आहे फाउंडेशन. हे बघू शकता आता मी इथं घेतलेलं आहे फा फाउंडेशन घेते मी थोडंसं हातावरती.
तर आपल्याला चेहऱ्याला किती फाउंडेशन लागतो त्या अंदाजाने घ्यायचं आणि तिच्यात परत अजून एक अजून एक ॲड करायचं आहे काहीतरी, तर ते काय आहे तुम्ही समोर बघा नक्की. तर ते आहे मॉइश्चरायझर म्हणजे बॉडी लोशन, ते पण त्या फाउंडेशनमध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. ओके, आता जे फाउंडेशन घेतलं होतं ना तर त्याच्यामध्येच आपल्याला ते बॉडी लोशन मिक्स करायचं आहे. तर ते दो दोन्ही मिक्स करून चेहऱ्याला मस्त प्रकारे लावायचं आहे आणि ते कशा प्रकारे लावायचं आहे हे पण मी समोर सांगते, तर तुम्ही मस्त बघा. तर इथं मग लागणार आहे आपल्याला फाउंडेशन ला लावण्यासाठी स्पंज. तर मी ते स्पंज आणलेला आहे मस्तपैकी धुवून आणि जे काय आता ते फाउंडेशन घेतलेलं होतं मिक्स करायला, आता ते याच्यामध्ये थोडंसं मी फाउं ते काय आहे मॉइश्चरायझर ते मिक्स करून घेते आणि तुम्हाला पूर्ण चेहऱ्यावरती ते फाउंडेशन लावून दाखवते की कशा प्रकारे ब्लेंड करायचं आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता इथे मी घेतलेलं आहे. तर इथे मी आता फाउंडेशन आणि बॉडी लोशन मिक्स करत आहे. थोडं ते लाईट होतं वाटतं, फाउंडेशन जसं डार्क असलं ना तर ते थोडं लाईट वेट होतं आणि हलकं म्हणजे आपला चेहरा पण थोडा हलका हलका दिसतो, जास्त डार्क ओव्हर दिसत नाही. तर म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला मॉइश्चरायझर मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता इथे छान प्रकारे पहिले मिक्स करून घेते पूर्ण बॉडी आपलं हे फाउंडेशन आणि बा आणि बाकीचं जे मी दुसऱ्या हातावर घेतलेलं आहे खालच्या साईडला, तर तुम्हाला मानेला नेकला सगळ्यांना लावायचं आहे. तर चला आता आपण सर्वात प्रथम चेहऱ्याला वरचं फाउंडेशन लावून घेऊ. माझ्याकडं ज्या ज्या प्रकारचं साहित्य आहे मी त्या प्रकारामध्ये तुम्हाला मेकअप करून दाखवत आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी आता ते लावत आहे छान प्रकारे. तुम्ही पण अशी स्टेप फॉलो करा आणि संपूर्ण मेकअप झाल्यावर पूर्ण चेहरा कसा दिसतो तुम्हाला मी नक्की दाखवेल. तर जास्त ओव्हर वाटतं का की नाही ते नक्की मला कमेंट करून सांगा. ओके, तर तुम्ही इथं बघू शकता जे आता आपण फाउंडेशन घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडं मॉइश्चरायझर ॲड केलं तर त्याला मस्त प्रकारे एकजीव करून घ्यायचं आणि नंतर आपण जो स्पंज आणलेला आहे तर तो ओला करायचा, आधी पूर्ण पाणी तिच्यातलं का काढून घ्यायचं आणि थोडं थोडं ओलं असतं तर तिनेच पूर्ण फाउंडेशन डॅब डॅब करून पूर्ण चेहऱ्यावरती ते स्प्रे स्प्रेड करून घ्यायचं. ओके, तर मी मला काही जास्त माहिती नाही पण मी पण असं थोडंफार बघून बघून करत असते. कोणाकोणाला परफेक्टली मेकअप येतो, मला काही येत नाही, मी खरंच आधी पहिले सांगते, मी पण थोडं थोडं फोनमध्ये बघून करते. ओके, आणि मला म्हणजे मी पार्लरचा कोर्स पण केलेला आहे, पण जेवढं परफेक्टली पार्लरचं सामान लागतं आपल्याकडे ते नाही माझ्याकडे, जेवढं मी थोडं थोडं ऑनलाईन मागवलेलं आहे तेवढं येतच नाही. आणि जास्त मी काही मे मेकअपच्या फंद्यात पडत नाही, मला काही जास्त मे मेकअप पण आवडत नाही, मला साधं सिम्पलच आवडतं. मला जास्त असं म्हणजे हे नको, जेवढं माझ्या घरात आहे, जेवढं मला शोभतं, जेवढं माझ्याकडं आहे आणि मी जेवढं माझ्या घरामध्ये आहे ना मी तेवढं तिथंच छान दिसते. मला जास्त त्याच्यात काही हे टाकायचं हे नाही पडत. तर आता इथं चेहऱ्याला लावून घेतलेलं आहे मी मस्त प्रकारे. आणि आता जे काही बाकीचं थोडंसं उरलेलं आहे आपण बा आपण जे काढलं होतं हातावरती तर ते बाकीचं मस्त गळ्याला मानेला लावून घेते, जेणेकरून पूर्ण चे चेहरा ते मस्त कवर होऊन जाईल. ओके, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे डॅब डॅब करत पूर्ण चेहरा कवर आणि मान कान सगळं कवर करून घ्यायचं आहे की नंतर आपल्याला छान दिसेल. आणि मी फक्त मेकअपच करून दाखवते, काही जास्त नाही. तर तुम्ही बघू शकता ते इथं मस्त झालेलं आहे. आता हे इथं माझ्या गालावरती स्पॉट आहे, कारण की इकडच्या साईडला पण पिंपल आला होता ना. आणि मला काय होतं माहिती का, पिंपल्स वगैरे आले ना तर खूप असं कचकच करतं, तिथे खाज येते खूप. तर त्याच्यामुळं मग ते त्याला सारखं हात लावण्यामध्ये येतो ना, तर ते खूप खराब दिसतंय. काय करणार आता, असो काय करता ते बघू शकता. मी परत थोडंसं जे फाउंडेशन उरलेलं आहे माझ्या नेकवरती लावून, तर मी तेच थोडंसं चेहऱ्यावरती लावून अप्लाय करत आहे. तर कसं दिसतोय नक्की मला व्हिडिओमध्ये सांगा कमेंट करून.
तर मी इथं माझ्याकडं कन्सिलर पण आलं होतं मला, पण मी ते कन्सिलर घेतलं लावायला, तर ते पुन्हा सुकलेलं होतं आणि तिच्यात काही नसल्यामुळे मी कन्सिलरचा उपयोग करणार नाही.
आणि छोटासारखाच मेकअप करणार मी, जास्त काही ओव्हर नाही आहे, साधा सिम्पलच आहे. तुमच्याकडं असलं तर तुम्ही नक्की करा, ते डार्क स्पॉटसाठी काम येतं. डो डोळ्याचे जे कोपरे आहेत तिकडे डोळ्याच्या खाली थोडंसं लावायला. आणि इथं आपण म आपलं हे आहे ना, मौत आहे ना ओठ, त्या ओठाच्या आजूबाजूला लावायचं असतं.
पिल्लू ए एखादी काडी आण रे भाऊ.
माझ्याकडं असतं तर मी आता लावून दाखवलं असतं तुम्हाला, पण काय करणार, त्याला आणून भरपूर दिवस झालेले आहे, त्याच्यामुळं आता ते सुकून गेल्यामुळे मी काही ते लावणार नाही आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. आता इथे मी थोडंसं क करते काहीतरी ॲडजस्टमेंट.
हम्म.
तर आता मी ना इथे ते पावडर लावायचा स्पंज आणलेला होता, तर तुम्ही बघू शकता. आणि माझ्याकडं थोडंसं फाउंड म्हणजे हे आहे, काय म्हणतात त्याला, कॉम्पॅक्ट पावडर आहे. तर मी ते हे लावण्यासाठी हे घेतलेलं होतं. आमच्या गावामध्ये जत्रा आली होती इथे, तर मी ते घेतलं आणि म्हटलं बघू ज्यावेळेस आपल्याला कामात येईल त्यावेळेस. इथे बघू शकता माझ्याकडं कॉम्पॅक्टची पावडर होती, तर मी ती लावत आहे. तर ती लागते की नाही काय माहिती, पण ती स्किनसारखीच आहे माझ्या, ती काही जास्त अशी व्हाईट दिसणारी नाही आहे. स्किन टोनच आहे माझा, म्हणजे स्किन टोननुसार असले म्हणजे खूप छान. तर मी त्या दिवशी करून बघत होती थोडासा मेकअप, म्हटलं कसं दिसतं बघू. आणि त्याच्यानंतर मग मी हा मेकअप झाल्यावरती कोणती साडी वेअर केली हे पण नक्की सांगेल तुम्हाला. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ सर्व कम संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता आता मी जे इथं जे कॉम्पॅक्ट आहे माझ्याकडं, तर मी तिच्यामध्ये जे काही पावडर आहे तर मी ते तर अप्लाय करते आणि छान प्रकारे मस्त पूर्ण मेकअप सेट करून घेते. ते बघू शकता मी ते असं डॅब डॅब करून पावडर लावत आहे, जास्त घासत नाही आहे. घासल्याने कसं थोडं चेहरा हे होतो ना, त्याच्यामुळे मग फक्त मी डॅब डॅब करून लावणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता कसा वाटत ते चेहरा, नक्की कमेंट करून सांगा.
तर इथं माझ्याकडं म्हणजे जेवढं माझ्याकडं घरात सामान होतं मी तेवढ्यावरच करणार आहे संपूर्ण मेकअप. ठीक आहे, तिथे कानाला पण पावडर लावून घ्यायची आहे आणि बाकीची उरलेली नेक गळ्याला पण लावायची आहे छान प्रकारे, म्हणजे पूर्ण मान वगैरे पूर्ण गळा कवर होऊन जाईल आपला. ठीक आहे, तर चला आता पुढे भेटू आपण व्हिडिओला.
तर अशा प्रकारे माझा इथं मेकअप कंप्लीट झाला आणि मी काही थोडंसं माझ्या फोनमध्ये फोटोशूट केलं. तर मी अशा प्रकारे फोटो काढलेले आहे. तुम्हाला याच्यातला कोणता फोटो आवडला नक्की मला कमेंट करून सांगा आणि संपूर्ण मेकअप कसा झाला हे पण कमेंट करून सांगा. तर माझा घरगुती मेकअप तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि मी ज्या ज्या काही स्टेप फॉलो केल्या त्या पण तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि मेकअप आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण तुमच्या घरातल्या प्रोडक्टने थोड्या कमी खर्चामध्ये आपला आपला मेकअप करायला नक्की शिका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी इथे चार पाच फोटोशूट केले होते. नंतर पिवळ्या कलरची साडी वेअर केली होती. तुम्ही त्या समोर फोटो बघितले, पण माझा मेकअप झाल्यावर मी पण चार पाच फोटोशूट केले होते. तर चेहरा कसा वाटत आहे नक्की मला मेकअप क कमेंट करून सांगा. तर चला आता भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ज्यांना आवडला असेल त्यांनी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ज्यांना लाँगवाले व्हिडिओ बघायचे त्यांनी पण नक्की सांगा. आणि ज्यांना शॉर्ट्स बघायचे म्हणजे कमी टायमाचे बघायचे त्यांनी पण सांगा.